Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रोड फर्नांडिस वाडीत गोळीबार, गँगवारचा थरार, पोलीस आयुक्तांनी दिली महत्त्वाची ही माहिती. नाशिक रोड परिसरातील फर्नांडिस वाडी येथे मंगळवारच्या रात्री दोन टोळ्यांमध्ये भीषण वाद पेटल्याने परिसरात थरारक वातावरण निर्माण झाले. जुन्या वर्चस्वाच्या वादातून उफाळून आलेल्या या संघर्षात दोन्ही गटाकडून जवळपास 15 ते 20 फायरिंगचे राऊंड हवेत झाडण्यात आले, अशी माहिती पोलीस उपायुक्तांनी दिली. घटनेदरम्यान बेद आणि जॉनवाल गँग आमने सामने भिडले आणि या गँगवारमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार रात्री अचानक फायरिंगच्या आवाजांनी परिसर दणाणून गेला. घटनास्थळावरून पोलिसांनी 8 काडतुसे जप्त केले असून तातडीने कारवाई करत 3 संशयितांना ताब्यात घेतले आहे. विशेष बाब म्हणजे या संघर्षात एका गटाने कोर्टात बाजू मांडणाऱ्या महिला वकिलाच्या घरावर दगडफेक केली आणि काचेच्या बाटल्याही फेकण्यात आल्या. त्यामुळे या भागात काही वेळ तणावाचे वातावरण पसरले होते. महिलांचा आणि नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सध्या पोलीस विभागाने या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला असून वर्चस्ववादी टोळ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. या घटनेमुळे पुन्हा एकदा नाशिकमधील टोळी संघर्ष आणि स्थानिक गुन्हेगारी विरोधात पोलिसांची मोठी जबाबदारी समोर आली आहे. पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत असून गँगवॉरला आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.